आता जनतेचा दबाव असेल तर सरकारला निश्चित तो निर्णय आता तर स्थगित ठेवला, मागेच घ्यावा लागेल. त्यांना हे माहीत नाही बा, प्रत्येकाला आपल्या बापाविषयी अभिमान असतो. माझे वडील तर शिक्षक होते, लोकशाही तेही तुम्हाला इतरावर टीका करण्याचा अधिकार आहे, पण भाषा कशी असली पाहिजे. आमच्यामध्ये एवढा उत्साह आहे की 5 तारीख कधी येते आणि आम्ही त्या मोर्चात सामील होतो, असं झालं आहे.
महाराष्ट्रात हिंदी सक्ती असावी का नसावी यामुळे राजकीय वर्तुळ असो किंवा सामान्य नागरिक यांच्यामध्ये वादविवाद सुरू आहेत आणि त्या संबंधितच आता मनसे पक्ष असो किंवा मग उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे दोन्ही पक्ष आता एकत्र मोर्चा काढणार आहेत, ही चर्चा सुरू आहे. त्या संबंधित बोलायला मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन आपल्यासोबत आहेत. काका, एकीकडे सक्ती असावी का नसावी हे आहे, तर दुसरीकडे आता दोघेही भाऊ एकत्र येऊन मोर्चा काढणार आहेत.
हिंदीची सक्ती नसावी यासाठी तर आम्ही मोर्चा काढणार आहोत. आणि मोर्चात आम्ही पक्ष म्हणून नाही, तर एक मराठी माणूस मराठी भाषेसाठी एकत्र येऊन मराठी भाषेवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध हा मोर्चा आहे.
पण एकीकडे हे कुठे ना कुठे युतीचे संकेत तर नाहीत ना?
नाही, आता कोणी काय संकेत घ्यावे काय नाही हा प्रश्न वेगळा आहे, पण हे एक चांगलं शुभ लक्षण समजायला हरकत नाही.
तुम्ही आज एक फेसबुक पोस्ट सुद्धा केली ज्याच्यामध्ये जे गुणरत्न सदावर्ते आहेत ॲडव्होकेट, त्यांना वेडं म्हटलेलं आहे, त्यांना इस्पितळात टाका असंही सुद्धा त्या पोस्टमध्ये आहे. नेमकं प्रकरण काय आहे? आणि
हे पहा, ते स्वतः वकील आहेत आणि ते खूप दुसऱ्या विषयी अत्यंत खालच्या पातळीवर बोलतात. म्हणजे चर्चेत ते माझा बाप सुद्धा त्यांनी काढला. त्यांना हे माहीत नाही बा, प्रत्येकाला आपल्या बापाविषयी अभिमान असतो. माझे वडील तर शिक्षक होते, स्वतः सर्वजण म्हणतात की त्यांचे वडील डाकू होते. डाकू असून जर त्यांना आपल्या वडिलाचा स्वाभिमान आहे, तर शिक्षक असलेल्या माझ्या वडिलाविषयी तर मला स्वाभिमान असणं भाग आहे. पण चर्चेचा हा स्तर किती पडत चाललेला आहे की तुम्ही मूळ विषयात चर्चा करायची सोडून तुम्ही दुसऱ्याच गोष्टीत त्याला भरकटवतात. आणि एक सरकारचा घोषित दलाल असल्यासारखा हा गुणरत्न सदावर्ते वावरतो. त्याला त्याचं मत मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. आम्ही मोर्चाची परवानगी मागितली, सरकार दिल न दिला सरकारचा प्रश्न आहे ना, ते आम्ही पाहून घेऊ ना. तुला वाटलं असेल तर तू प्रतिमोर्चा काढ आमच्या विरुद्ध, कोणी सांगितलं नाही तुला काढायला.
पण सदावर्ते यांनी राज ठाकरे यांच्यावर सुद्धा काही वक्तव्य केलं होतं.
नाही, चूक आहे. पहा, राज ठाकरे सारख्या एका पक्षाच्या नेत्यावर वक्तव्य करणं, बिनबुडाचे आरोप करणे त्यांची सवय आहे आणि एक सवंग लोकप्रियतेच्या नावाखाली ते असं बोलतात. लोकशाही तेही तुम्हाला इतरावर टीका करण्याचा अधिकार आहे, पण भाषा कशी असली पाहिजे हे फार महत्वाचं आहे ना. भाषाच जर तुमची शुद्ध नसेल ते काय उपयोगाचं. मग अशा आहे ना लोकशाहीमध्ये एक ते काही काय सौहार्दपूर्ण एकमेकांस संबंध आहेत ते बिघडतात अशा लोकांमुळे. पण चला, यातून एक चांगलं झालेलं आहे की marathi भाषेसाठी जेवढे म्हणून कुणी 5 तारखेच्या मोर्चात येते त्याचं आम्ही सर्वांचं स्वागत करतो.
पण आता दोन्ही भाऊ एकत्र येऊन मोर्चा काढणार आहेत. याआधी असा मोर्चा निघाला का आणि किती वर्षानंतर असं काहीतरी घडतंय? एक मनसे सैनिक म्हणून इच्छा पूर्ण झाली मनातली?
खूप म्हणजे आमच्यामध्ये एवढा उत्साह आहे की 5 तारीख कधी येते आणि आम्ही त्या मोर्चात सामील होतो असं झालं आहे. आणि हा एक अभूतपूर्व <clears throat> घटना आहे महाराष्ट्राच्या स्वतंत्र म्हणजे महाराष्ट्राच्या ह्याच्यात फार अभूतपूर्व घटना आहे की marathi भाषेसाठी म्हणून सगळे marathi जन एकत्र जमले, ही फार मोठी घटना आहे आणि त्या घटनेचं साक्षीदार मी होणार आहे याचा मला खूप आनंद आहे.
आपण marathi सक्ती एक सामान्य नागरिक म्हणून किंवा तुम्ही एका पक्षाचे प्रवक्ते आहात, हे काय marathi भाषा आहे पण त्याबरोबर हिंदी सक्ती कशामुळे केली जात असेल आणि ही कुठेतरी लादण्याचा प्रयत्न आहे का?
हे पहा, तिसऱ्या त्रिभाषी सूत्र आपण जरी स्वीकारलं तर राज्य सरकार एक आपलं स्वतःचं धोरण आखू शकतात. त्याच्यामुळे आणि एवढ्या लहान वयात 3-3 भाषा एखाद्या विद्यार्थ्याला शिकायला लावणं हे काही बरोबर नाही आहे. आणि marathi माणसाला काय वाटतं, marathi पालकांना काय वाटतं याचा विचारच यात करलेला नाही आहे. त्याच्यामुळे ज्याला हिंदी शिकायची त्यांच्यावर ते शिकतील ना शाळेच्या बाहेर, पण शाळेमध्ये तिसरी भाषा ती काय शिकवायची? ज्यांना शिकायची ते शाळेच्या बाहेर शिकवतील ना, पण दोन भाषाच असल्या पाहिजेत, तिसऱ्या भाषेची सक्ती नको. ही आमची पक्षाची ठाम धारणा आहे आणि याच्यावरच आम्ही सगळं काम करतो.
सरकारला निर्णय मागे घ्यावा लागेल.
आता जनतेचा दबाव असेल तर सरकारला निश्चित तो निर्णय आता तर स्थगित ठेवला, मागेच घ्यावा लागेल.
नक्कीच होते. प्रकाश महाजन आणि त्यांचं म्हणणं आहे की आमच्यावर कोणीही हिंदीची सक्ती करू शकत नाही आणि जनतेचा जो निर्णय आहे तो सरकारला मान्यच करावा लागेल. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhaji Nagar.